लोणार सरोवर एक असं सरोवर जे खारट आणि अल्कलाईनही आहे. उल्कापातामुळे निर्माण झालेलं आणि पृथ्वीवरचं वेगळं अशा प्रकारचं एकमेव सरोवर म्हणून त्याची ओळख आहे. पण हे सगळं सांगणं एवढं सोपं नाही, कारण इथे केवळ विज्ञानच नाही तर इतिहास, पर्यावरण आणि राजकारणाचाही तेवढाच प्रभाव आहे. लोणार सरोवर कधी आणि कसे तयार झाले, या पाण्यामागचं रहस्य काय आहे, इतिहास आणि अभ्यासक काय सांगतात, एकूणच लोणार सरोवराची संपूर्ण गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. साधारण 50,000 वर्षापूर्वी एक भयंकर स्फोट झाला. एका रात्री आकाशातून एक भला मोठा उल्का पृथ्वीवरती आदळला. त्याचा वेग अंदाजे साधारण 70,000 किलोमीटर प्रति तास एवढा होता, तर तापमान हजारो डिग्री सेल्सिअस एवढं होतं. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील डोंगराळ प्रदेशामध्ये हा भीषण स्फोट झाला आणि लोणार सरोवराची निर्मिती झाली. त्याचा व्यास 2 किलोमीटर एवढा असून खोली 150 मीटर एवढी आहे. लोणारच्या पाण्याचं रहस्य काय, तर या सरोवराचं पाणी इतर सरोवराच्या पाण्यासारखं नाही. हे पाणी अल्कलाईन आणि सॅलिन सुद्धा आहे, म्हणजेच खारट आणि क्षारयुक्त आहे. तुम्हाला माहिती आहे का, या पाण्यामध्ये सोडियम, पोटॅशियम, क्लोराइड्स प्रचंड प्रमाणामध्ये आढळतात. पावसाळ्यात लोणारचं पाणी एखाद्या आरशासारखं चमकतं, तर उन्हाळ्यामध्ये त्याचा रंग कधी हिरवा होतो तर कधी गुलाबी होतो. 2020 मध्ये या सरोवराचं पाणी अचानक गुलाबी झालं होतं. त्याचं कारण शेवाळाची वाढ आणि त्यामुळे बॅक्टेरिया वाढल्याचं सांगण्यात आलं होतं. नासापासून ते इस्रोपर्यंत सगळ्यांनी लोणारचं परीक्षण केलेलं आहे, निरीक्षण केलेलं आहे आणि करत आहे. पण इथल्या इम्पॅक्ट ग्लास आणि मस्केलिनाइट यांसारख्या गोष्टींचा अभ्यास आजही सुरू आहे. पण अभ्यासक सांगतात की इथली परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. जलस्रोतांचं अतिक्रमण, प्लास्टिकचा कचरा आणि पर्यटकांच्या अमर्यादित गर्दीमुळे लोणारच्या नैसर्गिक जैवविविधतेवरती परिणाम होत आहेत. आता हा झाला दृष्टिकोन, पण आता इतिहास जाणून घेऊया. लोणार सरोवराचं नाव जसं विज्ञानात प्रसिद्ध आहे तसं इतिहासातही आहे. दौलताबादच्या काळामधील दौलतशहा दर्गा, रामगया मंदिर, कमळगया देवीचं प्राचीन मंदिर यांची या ठिकाणी नोंद आढळून येते आणि अजूनही नोंद न झालेलं वास्तुशास्त्र या ठिकाणी आढळून येतं. इथल्या मंदिरांची एक पुराण कथा सांगितली जाते. कोणती? तर ती म्हणजे लोणासूर राक्षसाचा वध. विश्वामित्र ऋषीच्या शापाने जन्माला आलेल्या लोणासुराचा वध भगवान विष्णूंनी केल्याचं पौराणिक कथांमध्ये सांगितलं जातं. म्हणूनच इथलं पाणी पवित्र मानलं जातं. लोणार सारखी जगभरामधली उल्कापातामुळे तयार झालेली सरोवरे फार कमी आहेत. कॅनडामधलं मॅकीगुआगन क्रेटर, सुदानमधलं एल केबीर आणि अमेरिका, सायबेरिया या ठिकाणी अशी अनेक उदाहरणं आढळतात. पण लोणार हे एकमेव असं सरोवर आहे जे बेसाल्ट खडकावरती तयार झाले, त्यामुळे त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन अजूनच वेगळा दिसून येतो. पृथ्वीचं पाणी आणि लोणारचं पाणी यात फरक काय, तर असा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातो. लोणार सरोवराच्या तळावर दोन ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पाणी क्षेत्रे आहेत.
एका ठिकाणचे पाणी गोड आहे तर दुसऱ्या ठिकाणचे पाणी खारट आहे. सामान्य पाण्याचा पीएच साधारण 7 असतो, पण लोणारच्या पाण्याचा पीएच 10 ते 11 पर्यंत जातो. त्यामुळेच इथं फक्त विशिष्ट बॅक्टेरिया आणि सूक्ष्मजीव जगू शकतात. याच कारणामुळे लोणार सरोवर एक आगळे वेगळे सरोवर म्हणून नावारूपाला आले आहे. या ठिकाणी चालुक्य आणि हेमाडपंथी काळामध्ये दैविक इमारती बांधण्यात आल्या होत्या. स्कंदपुराण आणि आईने अकबरी सारख्या ग्रंथांमध्ये लोणारच्या सरोवराची महत्वाची नोंद आढळते. त्यामुळे लोणार सरोवर केवळ विज्ञानासाठीच नाही तर इतिहास आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातही तितकेच महत्वाचे आहे. लोणार सरोवराच्या निर्मितीबद्दलचे रहस्य अजून पूर्णपणे उघड झालेले नाही, परंतु त्यावर जगभरामधील लोकांचा अभ्यास सुरू आहे. या सरोवराविषयी तुम्हाला काही माहिती आहे का ते कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि रहस्यांसाठी महाराष्ट्र कट्टाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.